एवढे असे भांडे पडलेले आहे. सकाळी सकाळी स्वयंपाक झाला. सकाळी जास्त स्वयंपाकाची आणि नाश्त्याची गडबड असती. सकाळी स्वयंपाक झाला म्हणजे स्वयंपाक चालू असताना जेवढे भांडे असत्या तेवढे सिंकमध्ये, किचनच्या सिंकमध्ये ठेवून देतो घासण्यासाठी. आता हे जे भांडे पडलेले आहे सगळे सिंकमधून काढून स्वच्छ धुतलेले आहे आणि त्यातील जे अन्नाचे कण आहे ते काढून घेतलेले आहे एका पातेल्यामध्ये. आणि पातेल्यात काढताना मी दुधाच्या पातेल्यात काढले, म्हणजे दुधाचं पातेलं कडक असतं तेही भिजल्या जातं. बाकीचे भांडे होऊस्तोवर सगळ्यात आधी मी हे जे किचनचं सिंक आहे ते घासून घेतलं. म्हणजे भांडे तेलकट बिलकट भांडे ठेवतो ते भांड्यामुळं सिंक हे तेलकट झालेलं असतं. सिंकची जी जाळी आहे तीही लगेच स्वच्छ अशी घासून घेतली. आणि त्यानंतर जे पिण्याच्या पाण्याचे ग्लासच असत्या सगळ्यात आधी ते घासून घेतले, म्हणजे बाकीच्या ज्या भांड्याचा तिखट कांद्याचा असा वास येत नाही भांड्यांना, म्हणून मी जे ग्लास आहे ते सगळे ग्लास पाणी पिण्याचे ते भांडे आहे ते घासून घेतले. त्यानंतर हे बाकीचे भांडे घासलेले आहे. आता एक खूप दुःखाची बातमी आहे आणि आनंदाची आहे, पण दुःखाच्या बातमीपुढं आनंदाची जी बातमी आहे ती अगदी म्हणजे काहीच वाटत नाही. ती म्हणजे यूट्यूबचं पुन्हा अजून एक पेमेंट मला झालेलं आहे आणि पहिल्या पेमेंटपेक्षा ते पेमेंट थोडंसं जास्तच झालेलं आहे. आणि पहिल्या पेमेंटचा व्हिडिओही मी अपलोड केला नाही, असंच चालू होतं आज उद्या आज उद्या, पण तोही व्हिडिओ काही अपलोड झाला नाही. आणि या पेमेंटला मी म्हटलं होतं की दोन्ही पेमेंट झालं का दोन्ही सोबतच व्हिडिओ मी अपलोड करीन, पण तसंही शक्य झालं नाही. आता म्हणजे अचानकच एकदम दुःखाची बातमी, म्हणजे सगळ्यात जवळचं ज्यांनी चालणं बोलणं सगळं म्हणजे जे आहे, आता मी जे हे व्हिडिओ अपलोड करत आहे म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ असते ते जिच्यापासून शिकले तीच या जगात नाही, म्हणजे कायमची सोडून गेली, ती म्हणजे माझी आई. आता आणि पहिलं पेमेंट ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस मी आईला सांगितलं, आई माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे. आईला कुठलेही म्हणजे अपेक्षा नसती की ती आपल्याला लेकीने पैसे द्यावा किंवा काही, पण लेकीला जे पैसे येतात तिच्या मेहनतीचे, त्याचा आनंद इतका झाला होता का म्हणजे एकदा दोनदा सांगूनही आपल्यापेक्षा तिला जास्त आनंद झाला आणि तिचाही विश्वास बसला नव्हता की पेमेंट आलेलं आहे आणि इतका आनंद झाला होता. पण आता पेमेंट येऊनही मला अजिबातही आनंद झालेला नाही. मग त्यामुळे व्हिडिओही टाकण्यात आला, म्हणजे व्हिडिओही टाकण्याचं मन झालं नाही. पण लवकरच आता आईला जाऊन जवळजवळ महिना झालेला आहे आणि कुकिंगचे व्हिडिओही म्हणजे व्हिडिओ काढायचंही मन लागत नाही. पण पण हा व्हिडिओ मी टाकत आहे कारण कुकिंगपेक्षा क्लिनिंगचे व्हिडिओ चांगले चालत्या आणि कुकिंगच्याही टाकणारच आहे. आता जवळजवळ दिवाळीच्या याच्यामध्ये म्हणजे जवळजवळ एक महिना असा व्हिडिओमध्ये गॅप आला पडला, म्हणजे व्हिडिओ नेमके माझे चांगले चालायला लागले आणि नेमकं एवढं मोठं दुःख झालं की त्यामुळे व्हिडिओ टाकणंच झालं नाही दिवाळीच्यामध्ये. आता कदाचित ह्या 21ला पेमेंटही पुन्हा पेमेंटचा मेलही आला असता, इतके व्हिडिओ चांगले चालायला लागले होते. पण आज ही दुःखाची बातमी कळाल्यामुळे आताही एक महिना होऊनही व्हिडिओ काढायला अजिबातच मन होत नाही. पण हा व्हिडिओ काढला कारण कामात गुंतवलं की आठवण येत नाही, म्हणून हा व्हिडिओ काढावा. आणि माझी जी यूट्यूबची जी फॅमिली आहे त्यांच्यासोबतही थोडंसं दुःख सांगावं. आणि पेमेंट किती आलेलं आहे, पहिलं पेमेंट आणि दुसरं पेमेंट किती झालं, पहिल्या पेमेंटपेक्षा हे पेमेंट जास्तच झालेलं आहे, तोही व्हिडिओ लवकरच येईल. आता माझ्या आईची खूप इच्छा होती की म्हणजे तिला माहीत होतं की यूट्यूबचे व्हिडिओ काढते आणि त्यामधून तिला मला पैसेही येत्या. तिला पहिलं पेमेंट आलं, सगळ्यात आधी आईला फोन केला आणि आईला सांगितलं. तिला म्हणजे मला जेवढा आनंद झाला नसेल तेवढा आईला आनंद झाला होता. आता हे जे पेमेंट आलं आहे त्याचा फोन आता कोणाला लावा, म्हणजे एवढा आनंद झालेला नाही, कारण स्वतःच्या कमाईचं किती थोडे येऊ किंवा जास्त पैसे येऊ, पण त्याचा जो आनंद असतो तो काय असतो तो सगळ्यांनाच माहीत असतो, स्वतःच्या कमाईचं किंवा स्वतःच्या मेहनतीच्या पेमेंटचं. पण हे जे पेमेंट आलेलं आहे त्याचाही म्हणावा तेवढा आनंद अजिबात झालेला नाही. आता सगळे भांडे जे आहे ते ग्लास पिण्याचे पाण्याचे सगळे स्वच्छ धुवून ठेवलेले आहे आणि मी साबणीमध्ये काहीच मिक्स केलं नव्हतं. साबण संपत आलेला होता या डब्यामधला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि लिक्विड केलं, साबणीचंच लिक्विड केलं आणि त्याने हे भांडे स्वच्छ असं म्हटलं कुठलंही DY केलेलं नाही किंवा कुठलंही सोल्युशन केलेलं नाही. आता सगळे भांडे स्वच्छ धुवून घेतले. आधी पिण्याचे ग्लास घासून घेतले, त्यानंतर सगळे भांडे घासून सिंकमध्ये ठेवले आणि भांडे धुतले. म्हणजे जे बाकीचे सिंकमधले जे भांडे आहेत तेही धुतल्या जातात. आता किचन ही गॅसची जी शेगडी आहे ती तर शक्यतो 8 दिवसातून एकदाच घासल्या जाते, पण आता तेलकट झालेली होती म्हणून ती शेगडीही लगेच मी साबणीचं जे थोडंसं शिल्लक पाणी होतं त्याने ते घासलेले आहे. आता इथं जे पिण्याच्या पाण्याच्या बॉटल आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी होतं, मग तेही वाया न जाऊन देता जी गॅसची शेगडी आहे त्या बॉटलमधलं जे पाणी आहे त्याने हे जिथं जिथं साबण लावली तिथं धुवून काढलं आणि बॉटलही लगेच अशा घासून स्वच्छ अशा झाकण उघडं करून पालथ्या घातलेला आहे. यामुळे पाण्या जे आतमधून बॉटलला चिकटपणा येत नाही. लगेच सिंकचे जे नळ आहे त्यालाही हात लागले जाते, पाणी घेतं म्हणजे तेलकट होत्या, तेही नळ मी घासून घेतलेले आहे. त्यानंतर लगेच गॅस ओटाही घासून घेतला. साबणीचं थोडंसं पाणी होतं त्याच पाण्याने आता किचन ओटा शक्यतो मी मोकळाच ठेवते, अजिबात काहीही ठेवत नाही. म्हणजे मिठाचे डब्बेसुद्धा खिडकीमध्ये ठेवत नाही, किचनच्या खिडकीत ठेवत नाही. आता हे जे भांडे झालेले आहे ते किचन ओट्यावर मला पालथे घालून ठेवायचे आहे, म्हणून मी असं मोठ्या ताटात पीठ मळायच्या ताटामध्ये ते भांडे काही छोटे म्हणजे ग्लास ते ठेवले आणि किचन ओटा एकदम सगळा पुसून घ्यायचा आहे, त्यामुळे ते भांडे खाली ठेवले. आता जे कढाईमध्ये भाजी होती तीही भाजी छोट्या भांड्यात काढून ठेवली आणि तीही लगेच घासायला घेतली. आणि या पद्धतीने किचन ओटा क्लीन झालेला आहे, एकदम झटपट असा क्लीन झालेला आहे. आता या कढाईमध्ये जे पाणी आहे म्हणजे थोडंसं जे भांड्यांमध्ये अन्नाचे कण असतात किंवा जेवणाचं जे खरकटं असतं ते मी कढईत काढलं, आता तेही लगेच टाकून येणार आहे, नाहीतर ते टाकले नाही का लगेच चाचणं होतं, म्हणून तेही लगेच टाकून येणार. बेसिंग स्वच्छ केलेलं आहे. आता किचन ओटाही पाण्याने धुवून झालेला आहे, पण सुक्या कपड्याने तो पुन्हा एकदा पुसून घ्यायचा. असं 5-6 दिवसामिळून किंवा 2-3 दिवसामिळून किचन ओटा असा थोडा थोडा क्लीन केला म्हणजे अजिबातही तेलकट किंवा मेनचट होत नाही. आता ओल्या कपड्याने सगळ्या दारी म्हणजे साबणीचं जे पाणी आहे त्याचे सफेद सुकल्यानंतर सफेद डाग पडत्या, म्हणून मी पुन्हा ओल्या कपड्याने सगळा किचन ओटा आणि किचन स्टाईल गॅसची शेगडी पुसून घेत आहे. आणि थोडंफार जे पाणी आहे तेही कपड्यानी काढून घेतलं. आता हे जे इंडक्शन आहे तेही स्वच्छ केलं. तेही ओल्या कपड्याने सगळं पुसून घेतलं. मिक्सर जे आहे तेही पुसून घेतलं. म्हणजे सगळं जेवढं आहे किचन ओट्यावर सामान तेवढं ओल्या कपड्याने पुसून घेतलं.
आता हा साबणीचा जो बॉक्स आहे म्हणजे डबा आहे तो एकदम मोकळा झालेला आहे आणि भांडे घासले, सगळं किचन ओटाही स्वच्छ केला. म्हणजे भांड्याच्या ज्या घासण्या आहेत त्याही स्वच्छ धुतलेल्या आहे. भांडे घासण्याचा जो स्पंज, स्टीलची जी घासणी ती पण स्वच्छ धुवून घेतली. पुन्हा एकदा हे बेसिंग ओल्या कपड्यांनी सगळं पाणी काढून घेतलं. मग थोडं थोडं पुन्हा त्या किचन ओट्यावर जो कचरा असतो तो काढून घेतलेला आहे. आता हे सुक्कं स्वच्छ असं एकदम वाळलेला कपडा घेतला कॉटनचा आणि त्यानंतर गॅसची जी शेगडी आहे ती लगेच ओली न ठेवता लगेच सुकवून घेतली. यामुळे गॅसची जी शेगडी आहे ती गंजत नाही. आता इंडक्शन आहे तेही लगेच पुसून घेतलं सुक्या कपड्यानी, यामुळे अजूनच छान निघतं. मिक्सरही पुन्हा पुसलं, तेलाची किटली तीही पुसून त्याच्या खाली प्लेट ठेवलेली आहे. म्हणजे खालची तेलाच्या किटली खालची जागा जी असते ती चिकट होत नाही. त्यानंतर सगळा किचनचा ओटा जो आहे तो सुक्या कपड्यांनी पुसून घेतला. अशा पद्धतीने एकदम छान असा चकाचक किचन ओटा झालेला आहे. त्यानंतर जे खाली ठेवलेले जे भांडे होते.